मित्रांनो, तर कशा आहे सर्व? मजेत ना? तर तुमच्या ब्लॉगमध्ये परत स्वागत आहे. सर, तुम्ही बघू शकता आता मी काय आलो असून. हे बघा, खत आहे हे बघू शकता. खत टाकायला आलो होतो. बघा तुम्ही पुरा व्हिडिओ बघा आणि पहा हा इकडं कसं काय आहे. आणि हे आता काऊन टाकत आहे खत, कारण की पिवळी झालेली आहे. बघा, पाटापाटानं पाटापाटानं टाकत आहे मी. तुम्ही बघू शकता. दिस दिसते ना? तर कल्ला करत पण जावं लागते, कारण की मी एकटाच हा वावरात, मी बघू शकता, दुसरं कोणी नाही माझ्यासोबत. तर तुम्हाला जागा बी दाखवू शकतो डुकरांची. हा चक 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 चक. पराठी पाक तीन दाड झालेली आहे. कारण की बघू शकता तुम्ही, कारण की कसं आहे माहित आहे का, कधी बी हमला होऊ शकते अंगावर बापा. हे बघा, तुम्हाला जागा दाखवते तुम्हाला. तुम्ही जागा बघू शकता आता. जागा करेल आहे मस्त डुकरांनी. कमेंटमध्ये सांगा. तर बघा तुम्ही आता एकटा हाव. त्याच्यासमोर पराठी एवढी दाट आहे की एवढी दाट आहे की माणूस दिसत नाही, त्याच्या पुढे जाऊ शकत नाही. तुम्ही बघू शकता आता हे साईडली फक्त हे पाट आहे म्हणून त्याच्या अं, हिशोबानं मी खत टाकत आहे. युरिया आहे आपला, तुम्ही बघू शकता युरिया. लय हार्ड आहे हे बापा, लय हार्ड आहे. तर अं, तुम्ही वावरात असाल तर सांभाळून जायचा सर्वांनी. आता आपलं अर्ध फक्त आपली पहिलीच कोटी आहे, अजून भरपूर राहिलेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर तुम्ही जर वावरात असाल तर तुम्ही सांभाळून जा. अजून आपलं काही झाले नाही, पहिली गोटी आहे. तर व्हिडिओ कसा वाटला असेल तर सपोर्ट नक्की करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा, सपोर्ट करा प्लीज सर्वांनी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर अच्छा लगा तर लाईक करो, कमेंट करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.